नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. दिनांक अकरा रोजी जिल्हा परिषद शाळा नंबर दोन येथे सत्य प्रेमी गणेशोत्सव मंडळ आरग यांच्या वतीने सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून गरजू मुलींना त्यांच्या शिक्षणात हातभार लागावा तसेच मुलींना जाण्यायेण्यासाठी मदत व्हावी या हेतूने सायकलींचे वाटप करण्यात आले. शाळेच्या वतीने सत्यप्रेमी गणेशोत्सव मंडळाचे स्वागत तथा आभार मानण्यात आले. या कार्यक्रमावेळी सत्यप्रेमी मंडळाचे अध्यक्ष आदरणीय रुपेश पाटील साहेब, उपाध्यक्ष आदरणीय सागर चौगुले साहेब, ग्रामपंचायत सदस्य आदरणीय सचिन पाटील साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय सागर वडगावे साहेब, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य संदेश पोद्दार साहेब तथा कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक आदरणीय दिलीप मगदुम सर यांच्या हस्ते उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.